सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाच्या नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी संपन्न. संस्थापक अध्यक्ष संजय भोसले यांच्याकडून नूतन पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन. पश्चिम महाराष्ट्रात राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाची घोडदौड सुरू आहे. गाव तिथं शाखा आणि घर तिथं कार्यकर्ता अशा पद्धतीनं संघटना बांधणीचे कार्य पूर्ण महाराष्ट्रात जोमाने सुरू आहे. बहुजन समाजाला न्याय आणि हक्क मिळवून देण्यासाठी राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघ तत्पर आहे. कामगार सेना, वाहतूक सेना, महिला आघाडी, ख्रिश्चन सेल, भटक्या विमुक्त जाती जमाती विभाग, कला व सांस्कृतिक विभाग, युवा सेना अशा संघटनेच्या विविध विभागामधून समाजकार्याची आणि अन्यायाची चीड असणाऱ्या व्यक्तींच्या निवडी करण्यात येत आहेत. याच धर्तीवर महाराष्ट्र राज्य, पश्चिम महाराष्ट्र, कोल्हापूर जिल्हा आणि शिरोळ तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी संस्थापक अध्यक्ष संजय भोसले आणि महाराष्ट्र राज्य अध्यक्ष प्राध्यापक गंगाराम सातपुते सर यांच्या हस्ते पार पडल्या. जयसिंगपूर येथे संघटनेच्या कार्यालयामध्ये पदाधिकाऱ्यांच्या निवडी संपन्न झाल्या. सदर निवडी पुढीलप्रमाणे: सतीश मोटे, महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष; दीपक शेडबाळे, वाहतूक सेना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष; पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष महादेव हिप्परकर, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष विजय धंगेकर, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष श्रीकांत शिंगाई, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष रोहित जाधव, कोल्हापूर जिल्हा कार्याध्यक्ष राजू मुजावर, शिरोळ तालुका अध्यक्ष विजय पाटील, शिरोळ तालुका उपाध्यक्ष ओंकार रेणुके, शिरोळ तालुका कार्याध्यक्ष राजू इनामदार, शिरोळ तालुका सचिव अजय हराळे अशा निवडी संपन्न झाल्या. यावेळी संस्थापक अध्यक्ष संजय भोसले आणि महाराष्ट्र राज्य अध्यक्ष प्राध्यापक गंगाराम सातपुते सर यांनी संघटनेच्या कार्याची माहिती देऊन सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले आणि त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.